राजस्थानच्या अजमेरच्या ख्वाजा मोईनुद्दीन हसन चिश्ती यांच्या आठशे तेराव्या उर्सचा मंगळवारी समारोप झाला. उर्स व त्यांची छट्टी साजरी करून आपल्या घरी परतणाऱ्या भाविकांच्या कारचा आज पहाटे भीषण अपघात झाला, ज्यामध्ये तीन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. टाकवहाळ येथील मुदस्सर पटेल, मनोर येथील अयान चौघुले आणि पालघर येथील ताहिर शेख अशी या मृतांची नावे आहेत. अतिशय अशी ही दुःखद घटना आहे. या घटनेने या तरुणांच्या कुटुंबियांवर मात्र दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मनोर, पालघर, टाकवहाळ परिसरात दुःखाचे सावट पसरले आहे. माहितीनुसार हा अपघात गुजरातच्या भरूच अंकलेश्वर येथे हायवेवर झाला. हा अपघात इतका भीषण होता की त्यांच्या कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला आहे. या कारमध्ये एकूण सात जण होते, त्यामधील काही भाविक जखमी झाले आहेत. अगदी तरुण वयात या तिघांचा दुर्दैवी अंत झालाय, ज्यामुळे अनेकांकडून हळहळ व्यक्त होत आहे. माहितीनुसार या भाविकांची म्हणजेच या तरुणांची जी कार होती त्यांच्या त्यांच्या या कारला पाठीमागून एका अज्ञात वाहनाने धडक दिली व त्यांची कार त्यांच्या पुढे असलेल्या ट्रकला धडकली. अशा प्रकारे हा भीषण अपघात झाला अशी माहिती हाती आली आहे.